मी कुठे गेलतो?
जंगलात.
जंगलात गेलतो?
हा.
नाही बाब्या.
तिकडं वाकला तो, तिकडं जायचंच नाही, तिकडे जंगलात नाही तुला, तिकडे जंगल येतो.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉग मध्ये. तर आता ना मित्रांनो नऊ वाजले कंप्लीट, एक मिनिट झालं नऊ वाजून. आणि तनुचं पाहिलं इकडे काय चाललंय, रड गाणं पाहिलं का? काय बरं माहिती का, या पॅन्टीला खिसा आहे एवढा मोठा आहे, एवढा जी बरं का मित्रांनो, एवढा मोठा आहे, एवढा मोठा आहे ना, म्हणून तिचं रडायचं काम चाललंय.
हं.
आणि एवढा मोठा खिसा आहे मित्रांनो, कोणाला आहे का खिसा? त्या माऊलीला सुद्धा खिसा नाही एवढा मोठा, कोणालाच नाही. तनुच्याला एवढा एवढी भारी पॅन्ट आहे, त्याच्यावर अशी किती भारी पाहिजे डिझाईन आहे त्याच्यावर. आणि तरी रडाते बरं का, तरी रडाते, तरी रडाते.
चल ना.
हा चल ना पटकन, चल चल तू चल. इकडे काय म्हणती, मी येतो ना,
पप्पाला
येऊ दे ना, येऊ दे ना. असं का असं. चला जेवण करू मित्रांनो, जेवायला बट्ट्याची भाजी, चपाती, नाश्ता वगैरे झालाय मा मस्त पैकी. आणि आता मला जायचं बाहेर, आज खूप म्हणजे खूप लांब जायचंय, त्याच्यामुळे आज आपला ब्लॉग काय शूट होणार नाही जादा. एखादा परीनं केला तर करू शकते, पण मोबाईल माझ्याकडे राहील, त्याच्यामुळे ती नाही करू शकत. अरे काय रे दादू, काय रे दादू, अ बुट्टे, हा मी चाललो आता नगरला आज.
कायला
चालू आमचं काम आहे
दोघांचं डायरेक्ट नगर कधी येशाल?
नगर. येऊ कधी पण.
माझी तब्येत बरोबर नाही आहो,
काय झालं होतं तब्येतीला, काय काय प्रॉब्लेम काय आहे?
अंग दुखत आहे मग.
मग अगोदर किती गोळी घेऊन येते त्याच्या आता. आता त्या दिवशी घसा दुखत होतो, घसा झाला बरा, आता तो अंग दुखायला लागला, अंग दुखायची गोळी आणतो.
असं एवढं बरं नाही.
मग गोळी खाल्ली कधी परत?
कोय मला रात्री दुखायला आलं, मी सापडत होते पण सापडे नाही, ती उठली तेव्हा.
हां मग तेच आहे ना, मग कसं सापडत नाही.
मस्करीत नका नेऊ राव, खरंच दुखत आहे.
मस्करीत नेतच नाही मी, मी तुला खरंच बोलतो, रिअल बोलतोय, मस्करीत नाही होणार का? हो
मी बाल होतो तुझं, तू जंगल होता का?
मी जंगलात
हा, मी मी फोन करेल, मी फोन केला होता आता.
कधी? तो आता फोन केलता मला.
हा
मी कुठे गेलतो?
जंगलात.
जंगलात गेलतो.
हा.
नाही बाब्या.
तिकडं वाकला तो, तिकडं जायचंच नाही, तिकडे जंगलात नाही तुला, तिकडे जंगल येतो.
हा का?
हा, तिकडे जायचंच नाही.
जायचं नाही?
हा.
बरं. अरे एवढं गरम आहे तिथं, कसं काय उभं राहिला?
तू बुट घाल, बुट.
बुतच घातले तुम्ही आता.
नाही घातलं ते.
मला परत म्हणती का मम्मी तू असं म्हण नका, तुला कोण आवडत? मम्मी म्हणायचं तुला आजी आवडती का बाबा आवडत का मम्मी का पप्पा?
का
मग
मग ती म्हणणार पप्पा.
का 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 तुला माझ चप्पल काय आहे?
नाही नाही रे. तू कुठे गेलता तू?
हं? दुखणार.
आणि पप्पा कुठे गेलता?
तू जंगलात गेला, तू भेटलो होतो मी.
मी जंगलात गेलतो?
मी भेटलो होते तुला.
मी नव्हतो गेलो जंगलात बाब्या.
गेलो होतो, मी पाहिलं होतो.
पाहिलं होतं तू?
हा.
कधी?
आता.
आता पाहिला होता?
तू तिकडे गेला, लगेच हात झाले.
हा. <laughs>
तू गेला, मग गेलो होता का?
हा. नाही ना बाबा, माझ्या सोडून नाही गेलो. चल चल ना, चल ना.
हम्म. नाही, मी येणार नाही.
अगं चल ना माझी बाबा, आप आपल्याला जायचं ना फिरायला.
नाही आ. कुठं?
फिरायला जाऊ ना आपण कुठं तरी जाऊ.
कुठं?
चल आज मला पप्पी दे ना. म्हणजे बाबा अगं म्हणजे आज कुठे गेली ती? कुठे गेला होता तो? बस ना, म्हणजे बस नको.
कुठे खेळ जायचं?
हम्म? तू झोपला होता?
हा.
इकडे गेलं मी, इकडे बस. झोपला होता तू?
हम्म.
कधी?
आता. मग पण मग पण
आता झोपला होता? अरे वा, अरे वा, खिसा याच्यात दिला तुझ्या. लय भारी भो. तू जेवला का आता? तू जेवला आता?
हा.
काय खाल्ला?
डोसा.
चटणी डोसा खाल्लाय.
ओ याची बी
चल
चप्पल घालून
दाखवते.
आपण फिरायला जाऊ हा थोड्या वेळाने.
हा.
हा, ऊन उतरल्या आता ऊन आहे ना.
हा. आता म्हणून आहे ना.
हम्म.
आता इकडं पडले बाय.
हा ना, इकडे पडले ना आता, सगळं ऊनच पडले सारं.
आता तिकडं नाही तुला.
हाय हाय, हे काय इकडे आहे ना एवढं किती पाय बरं.
ही तिकडे बाय.
हा.
या तिकडे बाय तू.
हम्म, या इकडे ना.
स्वतः स्वतः.
दादूस
बाबू आहे ना.
का करतो?
ती म्हणजे सगळे गेले आता, मम्मी दादू आणि तनुच राहिली.
खेळतोय.
आपण जाऊ बरं का फिरायला बरं का थोड्या वेळाने.
हा. तो जंगलात.
हा थोड्या वेळाने बरं का. फायनली मित्रांनो सव्वा नऊ वाजले आणि जेवण रेडी झाले. जेवण करू राहिलो मी आता. जेवायला मित्रांनो मच्छी सुकी आहे, पातळ आहे. हे बाय सुकी पण आहे, पातळ पण आहे. इथं बाजरीची भाकर आहे. इकडे तनुला काकडी खाते. ते भाकर नको खायला, मी काकडीच खाणार गेलो. भाकर नको म्हणते मित्रांनो, काकडी खाते. एवढं गरम होऊ राहिलं ना मित्रांनो, तुम्हाला माझा चेहरा बघून कळतच असेल, खतरनाक गरम होऊ राहिले. मी ना पटकन जेवण करतो, मग त्याच्यानंतर बोलू आपण. फायनली मित्रांनो सव्वा दहा वाजले आणि तनुला रडत होतं, त्याच्यामुळे परी गेली त्याला बाहेर घेऊन. माझं जेवण वगैरे झाले मस्तपैकी. तिला असंच होते मित्रांनो, तिला काही ना काही होतच तनुल्याला. तिला गुर्र येतं आणि मग ते गुर्र आलं का त्याच्यानंतर मग तिचा अर्धा तास ते गुर्र चालतं. मग तोपर्यंत आपण जरा शांत राहायचं, थोडा मारबीर खाऊन घ्यायचा तिच्याकडून, तनुल्याकडून. मग ती म्हणते तिला द्यायचं. आताच तिला दुकानातून जाऊन आणले मित्रांनो, पाहिजे तुम्ही काय आणले तिला. हे बघ ही घेऊन आली ती भलं मोठं काय काय नाही जी पप्पा मँगोचं ते घेऊन आली ती. आता रडली म्हणून ना मित्रांनो तिला दुकानातही नेलं तर बरे ना, तिला ते घेऊन आली तरी पण तिचं गुरं अजून काय जाईनाच, त्याच्यामुळे आता तिला बाहेर घेऊन गेले. आजी असली का मग बरोबर आजी बरोबर राहते ती. पण आता विषय असा आहे मित्रांनो का मम्मी आहे ना बाहेर जायला आज गावाला, त्याच्यामुळे ना मग ती जरा येडवणीच करते. नाही तर मग आम्ही बसलो की इथं मग ती बरोबर बाहेर जाते आजीकडे. ते आता तेच म्हणते आजीकडे जायचं आजीकडे जायचं. बरं चला मित्रांनो, जेवण तर झाले मस्तपैकी. दादूला झोपलाय आपल्या इथं. दादू पाहिजे काय करतोय माझा, मग दादू तर नो टेन्शन मित्रांनो. दीदी काय ग दीदी आजी का ते डोळ्यावर चमकत आहे मित्रांनो त्याची, त्याच्यामुळे ते असं करत आहे. ते लय निवांत माणशी, त्याचं नो टेन्शन आहे डायरेक्ट. ते कवर एकटंच खेळा ते असं टाकलं होतं ते असं झाले. ते एवढं जर रडलं ना मित्रांनो तरी अख्खं लाल लाल होती. आता ते खेळू राहिले निवांत मस्त पैकी. आता पर्यंत गेले बाहेर कुठं गेले काय माहिती आता. तर आता मित्रांनो आज आजपासून ना आपल्या डायरेक्ट नाईट आहे आठ दिवस कंटिन्यू खतरनाक वाली. पाठीमागच्या वेळेस तुम्ही बघितलंच कसा कशी कशी हाल होती माझी, आता पण तशीच आहे. आता पण मित्रांनो मी ना माझं थोडंसं इम्पॉर्टंट काम चालू होतं मित्रांनो बाहेरचं, त्याच्यामुळं अजून थोडंसं राहिलंच आहे. बट आता आहे ना मी ना जास्त ब्लॉग थोडं लक्ष देणार आहे. माझं ब्लॉग जरा थोडं लक्ष कमी झालं, थोडं सांभाळून घ्या मित्रांनो यार. काय करू, प्रॉब्लेमच तेवढे आहेत, काय करणार आहे यार मित्रांनो. लय वाटतंय असं मनापासून का आपण कंटिन्यू केलं ते कंटिन्यू करीत राहावा, बट अशी सिच्युएशन येऊन उभी राहते का ती नाही करू शकत, नाही होतच नाही आहे. कारण मलाच करायचं आहे सगळं. परीला जर येत असेल मित्रांनो तर तिनं केलं असतं, बट तिला ते जमत नाही. चला मित्रांनो जेवण वगैरे झालं होतं मगाशी, पप्पाने मच्छी आणली होती, मच्छी वगैरे खाल्ली मस्त. तर चला आता आपला ब्लॉग आता सेट करू. I hope मित्रांनो तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडला व्हिडिओ लाईक करा, चॅनल नाही चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटेल नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.